K N H News twenty-four.
आमदार संग्रामभैया जगताप यांच्या नावाने दिलेल्या धमकी प्रकरणातील एक आरोपी तेलंगणा राज्यातून जेरबंद. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी पीडित फिर्यादीने इंस्टाग्राम अकाउंटवर अनोळखी व्यक्तीच्या अकाउंटवरून दोन अश्लील मेसेज पाठवल्याच्या तक्रारीवरून कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर सहाशे बारा दोन हजार पंचवीस बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम अठ्ठ्याहत्तर, माहिती तंत्रज्ञान अधिनियम सदुसष्ट, सदुसष्ट अ व पॉस्को ॲक्ट कलम बाराप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी तक्रारदार सुहास साहेबराव शिरसाट, राहणार बुरुडगाव रोड, अहिल्यानगर यांच्या मोबाईलवर अनोळखी मोबाईल क्रमांकावरून संग्राम को दो दिन के अंदर खत्म करूंगा असा आलेल्या मेसेजवरून कोतवाली पोलीस स्टेशन दखलपात्र गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर सातशे शहाण्णव दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे एक्कावन्न चार प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. कोतवाली पोलीस स्टेशन अनोळखी व्यक्तीकडून आलेल्या दोन धमकी प्रकरणांची प्राथमिक माहिती मिळताच मान्य श्री सोमनाथ गार्गे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना पथक नेमून गुन्ह्याचा तपास करण्याबाबत आदेश दिले. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक श्री दिनेश आयर, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस अनंत सालगुडे व पोलीस अंमलदार फुरकान शेख, रवींद्र गुंगासे, सागर ससाने, अमृत आढाव अशांचे पथक नेमून गुन्ह्यातील आरोपीची माहिती व शोध घेण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी पथकाने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदरचा गुन्हा हा अनिस मोहम्मद हनीफ शेख, राहणार चकलंबा, तालुका गेवराई, जिल्हा बीड याने केला असल्याचे तपासात निष्पन्न झाले. तसेच तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपी हा सध्या तेलंगणा राज्यात असल्याची माहिती प्राप्त झाली. मिळालेल्या माहितीवरून पोलीस पथकाने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे दग्गी, तालुका जिल्हा निजामाबाद, तेलंगणा राज्य येथे जाऊन आरोपीचा शोध घेऊन अनिस मोहम्मद हनीफ शेख, वय बत्तीस, रु मूळ राहणार रुस रुसलाबाद, पोस्ट चकलंबा, तालुका गेवराई, जिल्हा बीड, हल्ली राहणार नारेगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर यास ताब्यात घेतले. पथकाने ताब्यातील आरोपीस विश्वासात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याची माहिती सांगितली. तसेच दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्याने स्वतःच्या मोबाईलवरून दुसऱ्या व्यक्तीच्या मोबाईलवर संग्राम को दो दिन के अंदर खतम करूंगा असा टेक्स्ट मेसेज केल्याची माहिती सांगितली. ताब्यातील आरोपीस कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर सहाशे बारा दोन हजार पंचवीस या गुन्ह्याच्या तपासकामी पोलीस कोतवाली पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास पोलीस कोतवाली पोलीस स्टेशन करत आहेत. K N H news twenty फोरसाठी राजेंद्र सूर्यवंशी.
दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगरचे आमदार श्री संग्राम जगताप यांच्या स्वीय सहाय्यकाच्या मोबाईलवरती टेक्स्ट मेसेजद्वारे त्यांना जीवे मारण्याची धमकी एका अज्ञात इसमाने दिलेली होती. तसेच एक अल्पवयीन मुली मुलीच्या इंस्टाग्राम अकाउंट अकाउंटवरती अ, अश्लील मेसेज पण त्यांनी केलेले होते. त्याप्रमाणे कोतवाली पोलीस स्टेशनला I T act आणि पोक्सो अनु अंतर्गत अपराध क्रमांक सहाशे बारा ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा दाखल झालेला होता. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये अ, आरोपी अनिश मोहम्मद हनीफ, अ, राहणार चकलंबा, जिल्हा बीड याचा समावेश आढळून आलेला होता. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस I Salgude आणि त्यांच्या पथकाने त्याला तेलंगणा इथून ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई ही कोतवाली पोलीस स्टेशन करत आहे.